नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आलोय तर म्हणजे खोल समुद्रात, जवळजवळ आपल्या किनाऱ्यापासून बारा ते तेरा किलोमीटर लांब आलोय पाला आणि पापलेट मासेमारीसाठी. सकाळी लवकर जाळे टाकली होती, आता डायरेक्ट घ्यायला चाललोय जाला. तर डायरेक्ट बघू आपल्या जालांना काय मावरा भेटते. आजचा आपला जी पी एस पॉईंट बघा, एकोणपन्नास मध्ये आपण. एक बारीक साईजचा सर्गा आलाय बरेच टायमाने. एक आला होता तो गेला. दुसरा मावरा काय नाहीत आपल्या नाच, ते फक्त काटे येता नसले. पुढे काहीतरी आहे, पाला एक मोठ्या साईजचा, एक मोठं पाला आलं. अरे बा, जवळजवळ अर्धा किलोपेक्षा जास्ती आहे. आपल्याला दुसरा मावराच काहीच नाही, फक्त एक काटे आले आज जाम आणि बारीक रावशी आले इकडे. हे सरगा येते पण ते बारीक साईजचा आहे. सरग्याची साईज एकदम बारीक आहे.
पाला आला आपल्याला आता परत. आपली सरग्याची झाला आहे, त्याच्यात आपल्याला दुसरा मोठा पाला आलाय. मोज काढा. आपली पापलेटची जाला घेऊन जायले, आपल्याला जास्त काय मावरा नाही आला आज. हे मोठ्या साईजचे दोन पाले आले आणि बारीक दोन तीन सरगे आले. आपल्या आता पापलेटची जाला घेऊन जायले सगळी. आता डायरेक्ट चालू ती म्हणजे आपली पाल्यांची जाला घ्यायला. तर त्यात बघू आपल्याला पाले तरी आज येतात काय. ही आपली पाल्यांची जाला आहेत, याच्यात बघू आपल्याला काय येते मावरा. पहिलंच पदरावर पाल आला आणि काठी आली. जेलीफिश आलाय. एकदम हिट्टीच्या साईडला येतात पाले. जर जास्त पाले असले का एकदम फराच्या साईडला येतात. ही मोज काढ. जेलीफिश पण येतात एकात. आपल्याला पाल्यांच्या जालान सर्गा आला आणि आपली पापलेटची झालं होती त्याच्यात आपल्याला अजिबात सर्गा नाही काय. आज आज पाले पण जास्ती नाही आहेत, एकाच येते. काय म्हणे फाऱ्याच्या साईडला पाला आलाय.
आणि दुसरी बोट आली आपल्याला विचारायला काय आलाय मावरा. भोत बागडा. आणि त्या साईडला एक रावस आलाय दाखवा. रावस होता चांगला, पण त्याला दुसऱ्या मावऱ्याने खालाय त्याला. आता त्याला आपल्याला खायला लागेल. परत एक फराच्या साईडला आला, एकदम जिवंत आहे, बारीक साईजचा आहे तो. परत एक आले फराच्या साईडला. हा, आणि काटे पुन्हा जाम येतात आपल्याला. परत एक आहे एकदम फरान, बारीक साईजचे येतात. पहिले आपल्याला मस्त होते मोठे जरा, आता बारीक येतात. परत लगेच दुसरं एक आलं फरान. आणि त्या साईडला पण एक फराच्या साईडला दिसते, तिथे पण एक आहे. आपल्याला शेनशा झाला होती, त्याच्यात काय नव्हते आले, दोन तीनच आलेले. आता हे दुसरी आपली साधी झाला आहे, त्याच्यात एकाच दिसते मला. आत्ताच दोन आलेले फरान. आणि ते का त्या साईडला परत एक आहे. पाल्यांचा झाला तिथे बघ काय मांदेला. आणि पुढे एक रावस आहे, त्या साईडला एक रावस आहे. आणि मांदेलाचा कलर असला एकदम चमकते सोना. परत पालायला एक. आणि काटील पण जामच आलाय आज. आणि ते का लगेच दुसरं एक पालो आलं. परत एकदम फरान आहे. अगोदर आपल्याला हिटीच्या साईडला येत होते, आता फराच्या साईडला येतात. एकात जास्त नाही येत, एकात येते काहीतरी. तो पालो काढता आणि पुढे दे का एक रावस आणि परत पाल एक आहे, एकदम मस्त.
एकदम फराच्या साईडला येतात, एकदम पाण्याच्या वरच्या साईडला पोहत असताना जास्त करून तेव्हा ते फराच्या साईडला येतात. जेव्हा हिटीच्या साईडला येतात तेव्हा पाले लागण्याचे चान्सेस जाम कमी असतात. जेव्हा फराच्या साईडला येतात तेव्हा आपल्याला जास्त पाले लागतात. येते का आता हिट्टीच्या साईडला एकदाच दोन आले, एक मोठा आहे आणि एक बारीक आहे. याची साईज आहे कसली मस्त आहे, आपल्या जालात सारखा अडकत पण नाही, एवढा मोठा आहे. पुढे एक रावस आहे परत, बारीक साईजचे आहेत जरा, पण आज रावस आहे. फायनली आपली जाला सगळी घेऊन झाली पाल्यांची, जास्त नाही थोडेच पाले आलेत. आता जरा आपल्या किनाऱ्याला जाऊन बघू आपल्याला काय मावर येते, तिथे एकदा जाला टाकू. एक चिंबोर राहिलाय, एकदम भोंडवाला आहे. याला काय आपण घेणार नाही, टाकून देऊ. दात्री ते का कसली आली मोठी, एकदम एकदम जिवंत आहे अजून. एक सरगा आला आपल्याला, आणि त्याचे डोलेच नाहीत, दोन्ही पण डोले खाली. पुढे अजून एक पापलेट आहे, जरा मस्त साईजचा आहे. अजून एक पापलेट आलाय आणि याचे पण दुसऱ्या माशाने डोले खाले, डोलेच नाही आला.
हे देखो काय आपल्या सगळे मोरे आले.
आपला आजचा मावरा बघू शकताय, थोडी सरगी आहेत त्यांचे पण दोन तीन डोले खाले आहेत दुसऱ्या मावऱ्याने. दोन चार रावस आणि हे पाले. जास्त नाही भेटला, थोडाच भेटला आज मावरा आपल्याला, पण एकदम क्वालिटी मावरा आहे. पाले पण जास्त नाही, एखाद कोडे असतील, पण साईज मस्त होती.
तर मंडळी फायनली मासेमारी करून आले होते म्हणजे घरी. आज हवामान पण जरा खराब होता, त्याच्यामुळे आपल्याला मच्छी पण काय जास्त मिळाली नाही. तर आजची मासेमारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.